नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट असणार आहेत, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात असे सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हीसुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, सतीची चाल कायद्याने कोणी बंद केली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणी बंद केलेली आहे सतीची चाल? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. सतीची चाल ही लॉर्ड बेंटिक यांनी बंद केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहेबामध्ये करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश आहे शिखांच्या गुरुग्रंथ साहेबामध्ये? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, संत नामदेव यांच्या अभंगांचा समावेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी कोणत्या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला? तर कोणत्या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. पोलीस भरतीला अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात मित्रांनो, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते शहर आहे, आपल्या महाराष्ट्रातील कोणते शहर आहे जे की गोदावरी नदीच्या काठावर आहे? तर ऑप्शन्सपैकी नाशिक शहर आहे मित्रांनो. तर या व्यतिरिक्त अजून कोणते शहर आहेत जे की गोदावरी नदीच्या काठावर आहेत? तर कोपरगाव, पैठण, गंगाखेड आणि नांदेड हे शहरसुद्धा गोदावरी नदीच्या काठावर आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? तर पहा मित्रांनो, हा प्रश्न प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यासाठी स्टार मार्क करून घ्या आणि प्रत्येकाला या प्रश्नाचे आन्सर आले पाहिजे. तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर पंचकोनी ताऱ्याचे चिन्ह आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असलेली संस्था कोणती आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणती संस्था आहे त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असलेली संस्था आहे? जिल्हा परिषद. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
चला पुढचा आपला प्रश्न, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो असा प्रश्न आहे. तर कोणत्या ठिकाणी होतो मित्रांनो कृष्णा नदीचा उगम? ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. विद्यार्थी मित्रांनो, यावरती बऱ्याचदा असाही प्रश्न आलेला आहे की आपल्या महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम हा कोणत्या जिल्ह्यात होतो? तर त्यावेळेस तुम्हाला आन्सर द्यायचा आहे सातारा जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पाहूयात. 1973 साली भारतातील वाघांची संख्या वाचवण्यासाठी खालीलपैकी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला होता? तर पहा मित्रांनो, कोणता प्रकल्प हा सुरू करण्यात आलेला आहे वाघांची संख्या वाचवण्यासाठी? तर व्याघ्र प्रकल्प हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे 1973मध्ये वाघांची संख्या वाचवण्यासाठी. लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून लोकसभेतील अध्यक्ष हा घटक घेतला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणत्या देशाकडून घेतलेला आहे लोकसभेतील अध्यक्ष हा घटक भारतीय संविधानामध्ये? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, युनायटेड किंगडम या देशातून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, पोलीस भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2024मध्ये जी पोलीस भरती झालेली आहे तर त्याची प्रश्नपत्रिका ज्यांना कुणाला हवी असतील तर ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत मित्रांनो. त्या PDFमध्ये वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये ती PDF असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होतात, त्यासाठीच तुम्हाला ही प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची असणार आहे अभ्यास करण्यासाठी. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. ड्युरंड रेषा ही कोणत्या दोन देशामधील सरहद दर्शवते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ड्युरंड रेषा ही पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामधील सरहद दर्शवते. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पारादीप बंदर भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे पारादीप बंदर आपल्या भारतामध्ये? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, ओडिसा राज्यामध्ये आहे पारादीप बंदर.
भगतसिंग, राजगुरू यांच्यासोबत फाशी दिलेल्या क्रांतिकारकाचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भगतसिंग, राजगुरू तर यांच्यासोबत सुखदेव यांना सुद्धा फाशी देण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणी लिहिले आहे मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक? तर ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, न्यायमूर्ती रानडे यांनी हे पुस्तक लिहिले. आझाद हिंद सेनेचे मुख्य शिल्पकार कोण होते? तर पहा मित्रांनो, कोण आहेत आझाद हिंद सेनेचे मुख्य शिल्पकार? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, सुभाषचंद्र बोस हे आहेत आझाद हिंद सेनेचे मुख्य शिल्पकार. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारत सरकार शेतकऱ्याकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्या दराला काय म्हणतात असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते तर त्याला रास्त किंमत असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर पहा मित्रांनो, 2021ला जी जनगणना होणार होती ती झालेली नाही कोविडमुळे. तर आता आपल्याला परीक्षेमध्ये 2011 या जनगणनेवरतीच प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यासाठीच तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती असायला हवी. तर पहा मित्रांनो, काय प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे स्थित आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला होता? तर पहा मित्रांनो, कोणता सत्याग्रह झालेला आहे महाड या ठिकाणी 20 मार्च 1927ला? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, चवदार तळे सत्याग्रह हा सत्याग्रह झालेला आहे महाड या ठिकाणी 20 मार्च 1927ला, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न, लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त प्रमाणात आहे? तर जांभी मृदा आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या ठिकाणी झाली संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना? तर मुंबई या ठिकाणी झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो, ज्यांना कुणाला 2024ची पोलीस भरतीची प्रश्नपत्रिकेची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यावरती प्रश्न विचारलेले तुम्हाला पाहायला मिळतील. वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आपली PDF असणार आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.